नमस्कार, मी मानसी. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. खो खो वर्ल्ड कप 2025 स्पर्धेचं बिगुल वाजलं असून या स्पर्धेत 24 देश खेळणार आहेत. पुरुष गटात 21 तर महिला गटात 20 संघांचा समावेश करण्यात आलाय. पुरुष खो खो वर्ल्ड कप स्पर्धेला 13 जानेवारीपासून तर महिला खो खो स्पर्धेला 14 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. आणि या स्पर्धेत पुरुष विजेत्या संघाला निळी तर महिला विजेत्या संघाला हिरव्या रंगाची ट्रॉफी मिळणार आहे. मात्र उपांत्यपूर्व फेरी 17 आणि 18 जानेवारीला होणार असून अंतिम सामना 19 जानेवारीला खेळवण्यात येणार आहे. दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बावुमा याने 2025 या नववर्षाची अप्रतिम, अविस्मरणीय आणि अफलातून अशी सुरुवात केली आहे. टेम्बाने पाकिस्तान विरुद्धच्या कसोटी मालिकेतील दुसऱ्या तर नववर्षातील पहिल्या सामन्यातील पहिल्या दिवशी शतक झळकावलंय. टेम्बाच्या कसोटी कारकिर्दीतील हे एकूण चौथं पाकिस्तान विरुद्धचं आणि नववर्षातील हे पहिलं शतक ठरलंय. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सिडनी येथे 5 सामन्यांच्या मालिकेतील पाचवी आणि शेवटची कसोटी खेळवली जाते. संपूर्ण मालिकेत धुमाकूळ घालणारा जसप्रीत बुमराह आता ऑस्ट्रेलियात कसोटी मालिकेत सर्वाधिक विकेट्स घेणारा भारतीय गोलंदाज ठरलाय. त्याने बिशन सिंग बेदी याचा विक्रम मोडलाय. जसप्रीत बुमराने आतापर्यंत बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 2024-25 मध्ये 5 कसोटी सामन्यांच्या 9 डावात 12.50च्या सरासरीने 32 विकेट्स घेतल्यात आणि तो कसोटी मालिकेत भारतासाठी ऑस्ट्रेलियात सर्वाधिक विकेट्स घेणारा गोलंदाज ठरलाय. सुरू असलेल्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया कसोटी सामन्यात भारताच्या संघाने सामन्यात खराब फलंदाजीनंतर दमदार कमबॅक केलाय. भारताचा संघ 185 धावांवर सर्वबाद झाला होता आणि आता सिडनी कसोटीत ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव 181 धावांवर आटोपलाय. यामुळे भारतीय संघाने पहिल्या डावात 4 धावांची किरकोळ आघाडी घेतली आहे. केकेआरचा सौराष्ट्रचा स्टार फलंदाज शेल्डन जॅक्सनने मर्यादित षटकांच्या फॉर्मॅटमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. शेल्डनने आज निवृत्तीचा निर्णय जाहीर केलाय. सौराष्ट्रचा यष्टीरक्षक फलंदाज जॅक्सनने तिन्ही फॉर्मॅटमध्ये 11,791 धावा केल्या असून यात 31 शतक आहेत. 68 वर्षीय जॅक्सनने सध्या सुरू असलेल्या विजय हजारे ट्रॉफीमध्ये शेवटचा सामना खेळला आणि यानंतर त्याने निवृत्ती जाहीर केली आहे. जगातील सर्वात वयोवृद्ध ऑलिम्पिक पदक विजेत्या हंगेरीच्या ॲक्सेन केलेटी यांचं वयाच्या 103व्या वर्षी निधन झालंय. केलेटी यांना न्यूमोनिया झाला होता, त्यामुळे त्यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. केलेटी यांनी 1952 हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये जिम्नॅस्टिकमध्ये 1 सुवर्ण आणि 1956 मेलबर्न ऑलिम्पिकमध्ये 4 सुवर्णांसह 6 पदकं जिंकली आहेत.
विजय हजारे ट्रॉफीच्या एकाच सत्रात दोनदा 400हून अधिक धावा करणारा पंजाब पहिला संघ ठरलाय. पंजाबने नरेंद्र मोदी स्टेडियमवर हैदराबाद विरुद्ध 426 अशी धावसंख्या करत 400 धावांचा दुसऱ्यांदा टप्पा ओलांडलाय. याआधी स्पर्धेत त्यांनी सौराष्ट्र विरुद्ध 5 गडी गमावत 424 धावा केल्या आहेत. पदार्पणाच्या सामन्यातच लिंगडे किमने प्रभावी कामगिरी केली. तिने केलेल्या 4 गोलच्या जोरावर भारतीय महिला संघाने बंगळूर येथील दुसऱ्या फिफा आंतरराष्ट्रीय मैत्रीपूर्ण सामन्यात मालदीववर 11-1 असा शानदार विजय नोंदवला. पहिल्या सामन्यात यजमान संघाने प्रतिस्पर्धी संघाचा 14-0 असा धुव्वा उडवला होता. आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधील भारतीय महिला संघाचा हा दुसरा सर्वात मोठा विजय होता. यापूर्वी बांगलादेशमध्ये 2010च्या दक्षिण आशियाई फुटबॉल फेडरेशन चॅम्पियनशिपमध्ये संघाने भूतानचा 18-0 पराभव केला होता. वेळ झाली या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.